Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची मुद्द्यावरून दिलजमाई, अनेक प्रश्नांवर एकच भूमिका. अंबादास लय काड्या करतो, दानवेंची तक्रार घेऊन चंद्रकांत खैरे मातोश्रीवर, ठाकरे मोठा निर्णय घेणार. मंत्रिमंडळ बैठकीत एकनाथ शिंदेंच्या खात्याचे 3 धडाकेबाज निर्णय, नगराध्यक्षांना बहुमताने हटवणार, कॅबिनेटमध्ये 7 मोठे निर्णय. बीड पुन्हा हादरलं, आधी युवकाला भोसकून संपवलं, नंतर कोयत्यासह आरोपी पोलीस ठाण्यात. महिन्याभरातील तिसरी धक्कादायक घटना. भूसंपादनात मिळणाऱ्या व्याजदरात कपात, शेतकऱ्यांना बसणार फटका. लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी आता फक्त 500 रुपये का? लाडक्या बहिणी योजनेबाबत संजय राऊत यांचा दावा काय? लाडकी बहीण योजनेत 8 लाख महिलांना 1500 रुपयांऐवजी 1500 रुपये मिळणार. गडचिरोलीमधील नक्षलवाद संपवण्यासाठी नितीन गडकरींनी सांगितला मेगा प्लॅन. धनंजय मुंडेंकडे 11 मोबाईल नंबर, त्यात करुणा शर्मांकडून मोठा गौप्यस्फोट. टोमॅटोच्या दरात मोठी घसरण, बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टोमॅटोचा लाल चिखल, शेतकरी आक्रमक. मुंबईत ठाकरे गटाचा हंडा मोर्चा, शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणात धरपकड. करुणा शर्मा यांचा रणजित कासलेला पाठिंबा. संभाजी भिडेंना कुत्रा चावल्यानंतर महापालिका खडबडून जागी, राबवली भटके कुत्र्यांना पकडण्याची मोहीम. आंदोलन करण्याच्या मनाई आदेशाविरोधात युवा सेनेचे मुंबई विद्यापीठासमोर आंदोलन. वाल्मिक कराडला काम संपल्यावर मारण्याचा प्लॅन, संजय राऊत यांच्या विधानाने खळबळ. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप, राज्यात आणखी एक आघाडी, विरोधी पक्षाची कमतरता दूर करण्यासाठी 3 बडे नेते एकत्र. निवडणुका येतात तेव्हा हिंदूंच्या घरांवर हल्ले होतात, नवनीत राणा बंगालमध्ये जाणार, ममतांना भिडणार.
15 दिवसात पॉलिसी येईल, टोलबाबत तुमची तक्रार राहणार नाही, गडकरींनी दिली गुड न्यूज. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडांचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला होता, रणजित कासलेंचा खळबळजनक दावा. रोहित पवार इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलं, सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेलं पोट्ट, गुलाबराव पाटलांचा सनसनीत टोला. 14 वर्षाची प्रतिज्ञा, पंतप्रधानांनी स्वहस्ते संपवले व्रत. PM मोदीसाठी रामपाल कश्यप 14 वर्षापासून अनवाणी, स्वतः घालून दिले जोडे. गिरीश महाजन आक्रमक, एकनाथ खडसे आणि अनिल थत्तेंना नोटीस धाडली, IAS महिलेशी संबंध जोडल्याचा आरोप. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.